नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मंडळी, काल आपण माहिती पाहिली ती लक्ष्मीपूजनाची, तर आज आपण माहिती घेऊया दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजेच बलिप्रतिपदा किंवा दीपावली पाडवा. तर यावर्षी दीपावली पाडवा कसा साजरा करायचा, शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं महत्व आणि पूजाविधी हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा.
बलिप्रतिपदा म्हणजे काय? हा दिवस साजरा करण्यामागची पौराणिक कथा ठाऊक आहे का? जाणून घेऊया या वर्षीचा मुहूर्त. अश्विन महिन्यातील अमावास्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा. लक्ष्मीपूजनानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. बलिप्रतिपदेचा दिवस हा बऱ्याच कारणांसाठी साजरा केला जातो. या दिवशी दिवाळी पाडवा देखील साजरा केला जातो. तेव्हा हा सण नेमका काय आहे, तो कसा साजरा करावा हे जाणून घेऊया सविस्तर माहिती. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा आईवडिलांचा, दे माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठात घालीन काठी. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. सोने खरेदी, सुवासिनीकडून पतीचे औक्षण, व्यापाऱ्यांसाठी वर्षाचा आरंभ अशा अनेक गोष्टींसाठी या दिवसाचे महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असा अतिशय शुभ मानला जातो. यावर्षी बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025ला बलिप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. जाणून घेऊया बलिप्रतिपदेचा शुभ मुहूर्त. शुभ मुहूर्त सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 पर्यंत. दुसरा शुभ मुहूर्त सकाळी 10:56 पासून ते दुपारी 12:23 पर्यंत. तिसरा शुभ मुहूर्त संध्याकाळी 4:24 पासून ते संध्याकाळी 6:09 पर्यंत. बलिप्रतिपदेची पौराणिक कथा. बलिप्रतिपदेविषयी असलेल्या पौराणिक कथांनुसार पार्वतीने महादेवांना याच दिवशी द्यूत खेळात हरवले म्हणून या दिवसाला द्यूत प्रतिपदा असेही म्हटले जाते. असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. राक्षस कुळात जन्म घेऊनही चरित्रवान, प्रजेचे हित पाहणारा राजा म्हणून बळीराजाची ओळख होती. दानशूर म्हणूनही या राजाची ख्याती होती. पुढे त्याने वाढत्या पुढे त्याने वाढत्या शक्तीच्या जोरावर देवांचाही पराभव केला. बळीराजाने एक यज्ञ केला. या यज्ञानंतर दान देण्याची प्रथा होती. भगवान विष्णूंनी वामनावतार धारण केला आणि बटुवेशात समोर उभे राहिले. या रूपात वामनाने 3 पावले भूमी मागितली. वचन दिल्या कारणाने बळीराजाने हे दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवतारी विष्णूंनी प्रचंड रूप धारण करत स्वर्ग आणि पृथ्वी व्यापले. तिसरे पाऊल ठेवण्यास जागा शिल्लक नसल्याने वचनपूर्तीसाठी बळीराजाने आपले मस्तक पुढे केले. तेव्हा बळीराजाच्या डोक्यावर पाऊल ठेवत वामनाने त्याला पाताळ लोकात राज्य बहाल केले. बळीराजा गर्विष्ठ झाला तरीही दानशूरपण अंगी असल्याने त्याला पाताळ लोकचे राज्य देण्यात आले आणि त्याला वरदान दिले की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची आणि क्षमाशीलतेची पूजा करतील. इडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. फटाक्यांची आतषबाजी केली जाते आणि दीपोत्सवही साजरा केला जातो.
तर पाहिलं का मंडळींनो, अगदी सोप्या आणि शास्त्रोक्त पद्धतीने मी बलिप्रतिपदेनिमित्त करण्यात येणारी पूजा कशी करायची हे या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन रेसिपीजसाठी आमचं swadishta marathi kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलवरचे व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा. आणि हो, सबस्क्राईब तर तुम्ही नक्की करणार हे आम्हाला नक्की खात्री आहे. आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असे व्हिडिओ जेव्हा युट्यूबवर आम्ही घेऊन येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन युट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, तर तुमचा कुठलाच व्हिडिओ पाहायचा चुकणार नाही. आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा, आनंदी राहा आणि ही दिवाळी साजरी करा swadishta marathi kitchen चॅनलवर. धन्यवाद.